11:30 वाजलेत आणि लोक म्हणतात टाईम भेटत नाही, टाईम भेटत नाही. अरे काय कारण देतात तुम्ही? मी स्वतः कामावरून आलो आहे, माझा पूर्ण दिवस ब्लॉग काही म्हणत नाही आणि घरी येऊन मी माझ्यासाठी, माझ्या स्वप्नांसाठी मेहनत करतोय. आणि जे काय असेल आता आताच्या टायमामध्ये लोकांना second shift, day shift, night shift किंवा वर्क फ्रॉम होम करतात लोक, तर ह्या सर्व काही गोष्टीमधून तुम्ही टाईम काढा. आणि माझ्या गाडीला PPF सुद्धा करायचं आहे, तर आपल्या palgharमध्ये किंवा boisarमध्ये किंवा मुंबईमध्ये कमीत कमी पैशामध्ये कुठे PPF करून भेटत असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा. एक माझी गोष्ट ऐका, उद्या ना तुम्ही पूर्ण आयुष्य जिंकतील, उद्या तुम्ही पूर्ण आयुष्य जिंकतील, पण आज तू तुझ्यासाठी हारू नकोस. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्त असायला हवं. कसं होतं तुमचं मकर संक्रांत? मी तर खूप मजा केली. मी तर घरी येऊन लाडू बनवले, तुम्ही पाहिले असेलच व्हिडिओ. तर निघाले ऑफिसला जाण्यासाठी 8 वाजून 10 मिनिटं झालेत. गाडी वाणगावरून निघाली आहे, जातोय. आज काय करायचं व्हिडिओमध्ये हा मोठा क्वेश्चन मार्क आहे माझ्यासाठी. रोज रोज काय करायचं, काय तुम्हाला दाखवलं पाहिजे, काय तुम्हाला बघायला आवडेल, ह्याच्यासाठी माझ्यासाठी खूप क्वेश्चन मार्क असतो. तर ठीक आहे, जातो मी, बघत ऑन the spot जे होईल ते होईल, ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. बाकी काही नाही. आपलं असं व्हिडिओ आपलं स्क्रिप्टेड नसतो, रेग्युलरच्या लाईफमध्ये जे कळतं ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. ही लोकल बघा 7:50ची आहे आणि टाइम बघा 8:15 वाजलेत, आता येते. गोरेगावला उतरलंय, 9 वाजून 55 मिनिटं. ट्रेन जी आज रिकामी आहे, खतरनाक ट्रेन रिकामी आहे. तुम्हाला माहिती असेलच मुंबईमध्ये इलेक्शन आहे, त्यामुळे मुंबईमधलं 80% ऑफिसला सुट्टी आहे. पण काही ऑप्शन नाही आहे, आम्ही जातोय ऑफिसला. ठीक आहे, प्रत्येकाच्या अलग अलग ऑफिसची पॉलिसी असतात, आम्हाला जावं लागते ऑफिसला. चाललं आहे ऑफिसमध्ये, भूक लागला आहे आणि भूक लागल्यामुळे मी काही घेतलं नाही आहे ऑफिसमध्ये. तर माझ्याकडे काल जे बिस्किट घेऊन गेलो होतो ते बिस्किट आहेत, तेच खाणार आहे मी आज. 7 वाजून 28 मिनिट झालेत आणि ही लोकल पकडतो आता मी चर्चगेटला अंधेरीला जाण्यासाठी. तर पटापट जाऊयात. आणि आज बऱ्यापैकी सुट्टी आहे, गाडी पण खाली आहे, लोकल पण खाली आहे. ते बघा 7:28ची लोकल ऑन टाईम आहे आज. टाईम बघा 10 वाजून 3 मिनिटं झालेत आणि आत्ता लोकशक्ती एक्सप्रेस palgharला आले. लोकशक्ती एक्सप्रेसचा टाईम आहे palgharला 9 वाजून 25 मिनिटं, म्हणजे कमीत कमी 35 मिनिटं लेट झाली, 35 मिनिटं. ह्या स्टेशनपासून फक्त माझ्या बिल्डिंगच्या गेटपर्यंत आलो. 20 डिग्री आहे palgharमध्ये, 20 डिग्री, आणि काय थंड झालं यार, खतरनाक. आणि आता पणूला फोन केला, ती झोपली आहे, नक्षत्र झोपला आहे. आता घरी जेवायला काय केलं आहे माहिती नाही, केलं असेल तर मस्त गरम करून जेवायला लागेल आपला. थंड वातावरण तर भरपूर आहे, थंड वातावरण गरम गरम जेवण असेल तर भरपूर मजा येते. आणि कालची व्हिडिओ तुम्ही पाहिली होती असेलच की काल आम्ही गुलाबजामुन सांगतो, अरे यार काय म्हणतात, तिळगुळ केले होते आणि ते आज मी ऑफिसला घेऊन जायचंच विसरलो. तर आत्ताच ते बॅग डब्बा घेऊन बॅगीकडे ठेवावं लागेल. उद्या आठवणीने मला तिळगुळ घेऊन जायचेत.
तर उद्या पण विसरलो, ऑफिसचे लोक मला शिव्या घालणार आहेत. रोज बोलतात तिळगुळ तिळगुळ तिळगुळ. मी बोलतो कालच त्यांना बोललो की आज घरी जाऊन तिळगुळ बनवणार आहेत मी, उद्या घेऊन येईन, आणि आज घेऊनच नाही गेलो. तर ठीक आहे, पोचतो आता घरी मी. टाईम किती झाला आहे? एक मिनटं, टाईम दाखवतो. 10 वाजून 10 मिनटं, 10 वाजून 25 मिनटं झालेत. जेवायला काय केलं तर बघूया आपण. फ्रेश झालो मी आता, कपडे वगैरे चेंज झालेत. जेवायला काय केलं तर बघूया पूर्णपणे. काय आहे मध्ये कारली फ्राय, वाव मस्तच मजा आहे जेवायला. आणि यामध्ये वालाची भाजी, वा रे वा, मस्त. आता गरम करून घेतो पहिला, तर त्यासाठी गॅस पेटवावा लागणार मला. गॅस पेटवून घेतोय, गरम करून घेतोय. मस्त आता गरम करतोय हे व्यवस्थितपणे, आणि मग जेवायला मजा येणार मला. हे बघा, कारली खायला कोणाकोणाला आवडते मला नक्की सांगा, मला तर खूप आवडते. मस्त कारली भात आणि त्यासोबत जी पण भाजी असेल ती एकच नंबर. आणि मी विचार करतो येत्या संडेला लाईव्ह गेला पाहिजे इंस्टाग्रामला किंवा लाईव्ह स्ट्रीमिंग करायला पाहिजे यूट्यूबला. तसे मला कमेंट करून सांगा आणि काय काय तुम्हाला त्या क्वेरीज असतील ते लाईव्हमध्ये काही प्रश्न विचारायचे असतील मला तर मला ते आत्ता प्रश्न विचारू शकता. तसं मी त्याचे आन्सर मग मी त्या लाईव्ह सीझनमध्ये तुम्हाला देईन. ताट भरून घेतलं आहे मी, तुम्हाला दाखवतो ताटामध्ये काय घेतलं आहे. भात, वालाची भाजी, कारले आणि त्यासोबत शेंगदाणे घेतलेत. कारण व्हेज असल्यावर तुम्हाला माहिती असेलच की मला जास्त व्हेज खायला खूप कंटाळा येतो, आणि जर व्हेज असेल तर त्यासोबत मला असं काहीतरी चिवडा, शेंगदाणे काही ना काही लागतो. म्हणजे ठीक आहे, आता मला तर नॉनव्हेज खूप आवडतं, पण आज गुरुवार असल्यामुळे आपण नॉनव्हेज खाऊ शकत नाही, म्हणून हे व्हेज खातोय. पटकन जेवून घेतोय, मग तुमच्याशी बोलतोय. चला या जेवायला. मस्त पोट भरून जेवलोय, जेवून जस्ट बसलोय. 11 वाजून 5 मिनिट झाले आणि असं शांतपणे बसलोय. कधीपासून विचार करतोय, इंस्टाग्रामला रील्स स्क्रोल करतोय, इंस्टाग्रामचे व्हिडिओ बघतोय आणि इंस्टाग्रामचे व्हिडिओ बघता बघता मला एवढे सारे लडाखचे व्हिडिओ दिसतात आहे. काय बोलू, त्या व्हिडिओ बघता बघता ते इमोशनल होतोय मी खूप. असं काय म्हणतात की टचिंग, बोलतात की हार्ट टचिंग मुवमेंट आहे माझ्यासाठी. मला तिकडे जायचं आहे, खूप वर्षापासून स्वप्न आहे माझं ते. आणि या वर्षी मी काही करून लडाखला जाणार म्हणजे जाणारच. जर आपल्यापैकी कोणी इंटरेस्टेड असतील लडाखला येण्यासाठी माझ्यासोबत, तर मला नक्कीच DM करा किंवा कमेंटमध्ये सांगा. मी मोस्टली तरी जून एंड किंवा जुलै स्टार्टिंगला निघण्याचा प्लॅन करतोय आणि मी ही बाईक घेऊन इथनं palghar आपल्या घरून बाईक घेऊन जायचा प्लॅन करतोय. येताना पण सुद्धा रिटर्न बाईक घेऊन यायचाच विचार आहे, अजून पण डिसाईड नाही. नाही तर डायरेक्टली बाय ट्रेननी डायरेक्टली दिल्लीवरून ट्रेनमध्ये गाडी पाठवेल. हा माझा आता तरी स्वतःचा पर्सनल प्लॅन आहे. अजूनपर्यंत काही डिसाईड नाही केलं आहे, पण जस्ट बघतोय तर असं मजा आली मला तरी. आणि येता संडेला मी कुठे राईड करायचा विचार करतोय, पण कुठे जाऊ मला कळत नाही. वन डेच राईड असणार आहे, सकाळी जाऊन संध्याकाळी करा.
पण कुठे करायला पाहिजे किंवा कुठे जायला पाहिजे मला थोडंच कन्फ्युजन आहे, कारण की आता आपल्या नियर बाय जे पण एरिया आहे ते मी सर्व कंप्लीट केले. जर तुम्हाला नियर बाय कोणते लोकेशन माहिती असेल तर मला प्लीज सांगा, तसं मी संडेची राईड करेल. आणि दुसरं म्हणजे की मला एक बाईकसाठी आणखी एक फॉग लाईट घ्यावं लागणार आहे, कारण की एका फॉग तुम्ही आता मी जे शिर्डीची राईड केली तुम्ही बघितलं असेल 512 किलोमीटर वन डेमध्ये कंप्लीट केली, तर त्यामध्ये मला लाईट थोडीशी कमी वाटली. बाकी ओव्हरऑल तर ठीक आहे, पण मला लाईट कमी वाटली, तर अजून पण एक फॉग लाईट घ्यायचा विचार करतोय. तर आता कोणतं घेऊ, स्पॉटवाला घेऊ की वाईटवाला घेऊ, त्यांचा एक विचार करावा लागणार आहे. आणि माझ्या गाडीला PPF सुद्धा करायचं आहे. तर आपल्या palgharमध्ये किंवा boisarमध्ये किंवा मुंबईमध्ये कमीत कमी पैशामध्ये कुठे PPF करून भेटत असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा. तिकडे जाऊन मी PPF नक्कीच करून घेईल, कारण की बाईकला मेंटेन करायचं आहे मला, बाईकला मला व्यवस्थित जपायचं आहे, म्हणून PPF करायचा विचार करतोय. एक माझी गोष्ट ऐका, उद्या ना तुम्ही पूर्ण आयुष्य जिंकतील, उद्या तुम्ही पूर्ण आयुष्य जिंकतील, पण आज तू तुझ्यासाठी हारू नकोस, आज हार मानू नकोस. उद्याचं आयुष्य, उद्याचं फ्युचर आपल्याला बघायचं आहे, आज तू हार मानू नकोस, म्हणून हार्डवर्क कर. मी तर स्वतःला सांगतोय, मी रोज प्रे करतोय, मी रोज देवाकडे या माझ्या स्वतःला इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करतोय. नाही सागर स्ट्रॉंग बनायचं आहे, हार्डवर्क करायचं आहे, किती त्रास झाला तरी नाही सागर व्हिडिओ बनवायचा आहे, व्हिडिओ करायचा आहे आणि करायचं म्हणजे करणारच. म्हणून मला स्ट्रॉंग बनायचं आहे, मला उद्याच्या आयुष्याला कॉम्प्रोमाइज नाही करायचं आहे. माझ्या आईबाबांनी माझ्यासाठी जेवढी मेहनत केली आहे तेवढीच मेहनत मी माझ्या मुलाला खूप सारा सुखी ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जे त्रास मी केले, त्रास तर मला आईबाबांनी काही त्रास घेऊ दिले नाहीत, पण तरीसुद्धा जे काही मला गोष्टी थोडे लेट भेटलेत, सर्व काही गोष्टी भेटतात मला आईबाबांकडून, पण जे काही गोष्टी मला लेट भेटलेत ती माझ्या मुलाला नाही बोलता मला आलं नाही पाहिजे. सर्वच गोष्टी देण्याचा प्रयत्न करणार आहे मी. एवढा मला मोठा व्हायचा आहे, एवढी मला मेहनत करायची आहे आणि मी ते करणार, माझ्या फॅमिलीसाठी करणार. 11:30 वाजलेच आणि लोक म्हणतात टाईम भेटत नाही, टाईम भेटत नाही. अरे काय कारण देतात तुम्ही? मी स्वतः कामावरून आलो आहे, माझा पूर्ण दिवस ब्लॉग काही म्हणत नाही आणि घरी येऊन मी माझ्यासाठी, माझ्या स्वप्नांसाठी मेहनत करतोय. आणि जे काय असेल आता आताच्या टायमामध्ये लोकांना second shift, day shift, night shift किंवा वर्क फ्रॉम होम करतात लोक, तर ह्या सर्व काही गोष्टीमधून तुम्ही टाईम काढा, म्हणजे स्वतःसाठी काहीतरी करा, काही रिझन देऊ नका. किंवा वर्कआउट करा, जिम करा किंवा योगा करा किंवा कोणताही स्पोर्ट्स खेळा किंवा रनिंगला जा, वॉकिंगला जा, काही पण करा, पण टाईम नाही हा शब्द कोणीही वापरू नका. कारण की ज्यांना टाईम काढायचा असतो तो कधीही करू शकतो. जसं मी आता 11:30 वाजता ब्लॉग शूट करतोय, असं मी माझी वावा करत नाही आहे, पण तुम्हाला सांगतोय कोणीही टाईम भेटत नाही हे फालतू रिझन देऊ नका. स्वतःला सांगा, स्वतःने विचार करा की आपण जे रिझन देतोय करेक्ट देतोय की नाही. ठीक आहे, आजसाठी खूप जास्त बडबड झाली, खूप फालतू लेक्चर झाले असं मला वाटते. तर ठीक आहे, आजचा ब्लॉग मी इथे संपवतोय. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात लवकर पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.